माझ्या बाजूला बस. छान आहे. बाबा आले का मग तसंच जा. हा, बाबा आले का जा आणायला. हा
मग मला देणार?
होय, वेळ लागतो का दमवायचं नाही ग.
काल बी दिलं ना.
पण फिल्टर नाही लावलं वाटतं आपण. फिल्टर लावलं बरोबर दिसेल, छान छान दिसेल की नाही?
आणि मला काल मोबाईल बी नाही दिले.
नाही जास्त मोबाईल वापरायचा. माझेच बघ डोळं दुखतात जास्त मोबाईल वापरतो ना मग.
माझे नाही दुखत.
मग जास्त वापरायचं नसतं मोबाईल. जास्त वापरला का डोळे दुखतात.
बाबा कशा बघते तोडे?
बाबांना चष्मा आहे, मला पण
कुठे आहे माझा?
पडशी.
मला बी पाहिजे होतं तसलंच चष्मा.
हम्म.
मोबाईल बघ. कुठे झालं?
काय हो
बोलत
बाबू, धर मोबाईल तुझ्याकडेच धर. हा हा, तसंच धर. तसं कसं धरलास? तुझ्याकडेच धर, माझ्याकडे नको धर. हा, अरे कॅमेरा काय काय इथे नव्हती त्याच्या हातात दिलताय ना. राजू दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? ब्लर दिसायला लागले कॅमेरा.
इधर.
नमस्कार सर्वांना, नमस्कार. झालं का काय काय जेवण झालंय बनवून, आता बसले निवांत. निवांत म्हणजे आपल्या लाईव्ह राहिल्यात आजच्या दोन तरी लाईव्ह होत्या. मारुती दादा हाय ताई, हाय दादा. कुठून बोलता नक्की सांगा, नवीन आहेत ते. बाबू राजू मामा बोल. राजू मामा नमस्कार.
राजू मामा नमस्कार.
झालं का जेवण?
झालं का जेवण?
कधी येणार आहात आमच्याकडं?
आमच्याकडे कधी येणार आता?
कधी येणार आहात विचारतय. आवाज येतोय का माझा? हिंदुस्थानी भाऊ हाय. काय खाऊचा शेख कुठून बोलता? सांगली इस्लामपूर.
मारुती दादा संभाजीनगर, ओके ओके. संभाजीनगरचे भरपूर आपले सबस्क्रायबर आता वाढलेत. राजू दादा हा येतो, हा हा बोलवत आहेत आता आंबे खायला या, सर्वांनीच या. पुंडलिक दादा हाय. आरतीताई हाय. झालं की नाही जेवण, आवरलंय की नाही? राजू दादा आरतीताई नमस्कार. आवरलंय की नाही तुमचं आरतीताई? नाही ताई अजून. Okay okay. नमस्कार राजू दादा बोलतात आरतीताई. पिंपरे का? जी पिंपरे, हिंगोली. हा नाव ऐकून आहे मी, आम्ही सांगलीकर आहोत. अमोल चौधरी, अमोल दादा नमस्कार. लक्ष्मण दादा हाय. जे नवीन आहेत आपल्या चॅनलला बाबा, जे आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांचे स्वागत आहे सर्वांचं Shwetajeet लाईव्ह मध्ये. आणि नक्की सपोर्ट करा व्हिडिओ वगैरे आवडला तर. लक्ष्मण दादा बीड मध्ये बोलता का? हा ठीक आहे ठीक आहे. नवनाथ दादा हाय. मारुती दादा कुठून बोलता? सांगली उरुण इस्लामपूर. राजू दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ राजू दादा. आणि सकाळच्या व्हिडिओ कशा वाटला नक्की सांगा, मी अपलोड केल्यात. आणि रुद्राची मस्ती चालूच आहे, मस्ती आहे नुसती मस्ती. बाबांची वाट बघते, दुकानावर जायचंय त्यामुळे बाबांची वाट बघत बसलाय. अमोल दादा, अमोल तरवाडे, ओके अमोल दादा नमस्कार. जी पिंपारे हो का सांगलीकर ताई, जेवण झालं? हो तुमचं झालं की नाही? आमचं म्हणजे बनवून झालंय, जेवायचं आता थोड्या वेळाने जेवायचं. अनिकेत दादा अमरावती, ओके ओके अमरावतीमधून बोलता का तुम्ही? लाईव्हला आला होता वाटते बहुतेक अनिकेत दादा. उमेश दादा हाय. राजू दादा आजचे शॉर्ट व्हिडिओ छान. हो आज ओरिजिनल ओरिजिनल लुक आपला शेतकरी ब्रँड. माझं नाव श्वेता रणजित पाटील, सांगलीकर आहोत आम्ही. डे हाऊस हाय. नवनाथ दादा धाराशिव, तुम्ही कुठून बोलता सिस? आम्ही सांगली इस्लामपूर. कल्पेश दादा जळगाव, ओके. नावं फक्त ऐकून आहात. जोहन दादा हॅलो. उमेश दादा how are you? I am fine. तुम्ही कशा आहात उमेश दादा? रुपेश दादा राजूभाई नमस्कार. राजू दादा नमस्कार करतायत. राम दादा हाय. काय डे हाऊस, जय श्रीराम, जय श्रीराम.
रामदादा ताई नमस्कार. माझ्याकडून नमस्कार तुम्हाला, तुम्ही फक्त ताई टाकलं. नमस्कार रामदादा, कुठून बोलता नक्की सांगा. स्पोर्ट्स कट्टा, hi, how are you? I am fine, आम्ही मस्त आहोत. तुम्ही कसे आहात सर्वजण सांगा. जी पिंपरे दादा, तुमचं नाव काय? पियुष का? पियुष काय? सॉरी सॉरी, तुमचं नाव काय सांगा. पाऊस आहे का सांगलीत? तर नाही, दोन दिवस थोडं पडलं, आता नाही. तुमचं नाव सांगा दादा. जी पिंपरे. पूनम पूनमताई हाय मॅम. हाय पूनमताई, कुठून बोलता नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. जेवण वगैरे झालंय की नाही सर्वांचं? बनवून झालंय, जेवायचंय थोड्या वेळाने जेवायचं. ए जाऊ नको तिकडं. राजू दादा, रुपेश दादा नमस्कार. उमेश दादा फाईन, ओके. अमोल दादा हा बोला, मेसेज पण करा.
मम्मी फुगा फुगा.
हा हा अगं राविश दादा हाय, मी श्रुती सृष्टी सृष्टी का? हा नमस्कार ताई, सृष्टी ताई मस्त नाव आहे, नाईस नेम. उमेश दादा आपण काय करता? मी काय नाही, हाऊस वाईफ आहे आणि आपला चॅनल आहे श्वेताजीत एम एच टेन, तर नक्की सपोर्ट करा. राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार. आणि रुद्राची मस्ती चालूच आहे, एका जागी काय थांबत नाही.
लागलं.
हा लागलंय दाखवते काय लागलंय. राम दादा जळगाव ओके. सचिन दादा good night, okay good night Sachin दादा. जोहन दादा फ्रॉम पुणे. अतुल दादा जय शिवराय, जय भीम ताई. राविश दादा हाय, मी श्रुती, ओके श्रुती ताई नमस् सृष्टी ताई नमस्कार. पूनम पूनम ताई हाय. तर मी मेसेज मागाशी पण रिप्लाय दिलेत. अतुल दादा लाईक डन, thank you. सर्वांना लाईक करा जे लाईव्हला आहेत त्यांनी. आपली लाईव्ह आवडली, आपले व्हिडिओ वगैरे आवडले तर नक्की लाईक करा. ए जी पिंपरे, गणेश पिंपरे, ओके गणेश दादा.
उमेश दादा, तुमचं जेवण झालं का ताई? तर न बनवून झालंय, जेवायचं आहे.
ही काढली चिट
कशाला काय फुटल फुगा तो मग.
ठेव.
हाय, I am काय कांचन. ओके कांचन ताई नमस्कार. नावं सांगा, कारण का चॅनलची नावं असतात त्यामुळे आपल्याला समजत नाही नक्की कोण ताई बोलते की दादा बोलते, त्यामुळे नावं सांगत जावा ज्यांची अशी नावं आहेत त्यांनी.
पाहिजे
स्पोर्ट कट्टा, मी नागपूरवरून आहे. ओके, धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. झालं की नाही सर्वांचं जेवण? अतुल दादा, ताई माझा हॉटेल आहे नाशिकला. हो का, मस्त, स्वतःचा बिझनेस. विलास दादा हॅलो दीदी, हाय विलास दादा. श्रावण काम श्रवण कांबळे हाय, कुठून बोलता श्रवण दादा? राजू दादा, रुद्र शांत बस बाळा. तर नाही, ते चाललंय त्याची मस्तीच चालले. हो, ए तोंडात नाही घालायचं. अतुल दादा, नाशिकला या हॉटेलला आमच्या कधी नक्की येऊ दादा, कधी आल्यानंतर नक्की येऊ. तुम्ही या आमच्या इकडे सांगलीला सर्वांनी, जे आपले फॅमिली मेंबर आहेत त्यांनी. उमेश दादा ओके, प्रदीप दादा हाय. नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. जाता जाता रवीश दादा thank you.
माझे ते.
तर गिफ्ट आले. श्रवण दादा हा बोला. मग काय तुम्ही येईपर्यंत काय लाईव्ह घ्यायची होती. कल्पेश कल्पेश दादा बाय. ओके बाय कल्पेश दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. प्रदीप दादा हाय.
हे बघ, कुठला फुगा.
कल्पेश दादा जय श्रीराम, जय श्रीराम. श्रवण दादा जय भीम, जय भीम श्रवण दादा. विकास विलास दादा I am from Baramati. लागला ना डोक्याला? ओके ओके, आम्ही सांगलीकर. मीनाक्षी ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ मीनाक्षी ताई. मराठा हातावर काय काढले आहे? तर हातावर तुमच्या दाजींचं नाव आहे. रावेश दादा कुठे राहता? सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता रावेश दादा? कारण का सांगतात पण लक्षात राहत नाही, परत मी विचारलं असेल असं मला वाटतंय. राजू दादा, मीनाक्षीताई नमस्कार. श्रवण दादा जय भीम, जय भीम दादा. उमेश दादा माझा पण चॅनल आहे, तर मेसेज करा. ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी नक्की मेसेज करा, नक्कीच तुमच्या चॅनलला भेट देणार आहे मी.
राविश दादा जय श्रीराम. श्रवण दादा माय नेम ओमकार. ओके, मग तसं सांगत जावा, कारण का जो नाव पडणार आहे तेच मी वाचते. मीनाक्षीताई, राजूदादा नमस्कार. मराठी वन मॅन शो आमचे पुणेकर काकांची एंट्री झाली आता. काका आले, सर्वांचे लाडके काका, पुणेकर काका, पॉवरफुल काका, पिके काका, पवार काका, सर्वांना नमस्कार मंडळी. तर त्यांना या नावाने ओळखतात, त्यांनी नावं जी सांगितली त्यात. झालं का जेवण काका? मीनाक्षीताई झाले का जेवण? आमचं नाही बनवून झालंय, जेवायचं थोड्या वेळाने. रवीश दादा हाय. राजू दादा, मीनाक्षीताई आले का मुंबईला? मीनाक्षीताई काका नमस्कार. पुणेकर काका, सर्व ताई दादांना नमस्कार. रवीश दादा माझं पण नाव घ्या ताई. रा घेतले की राविश मा मेहेर मेहेर का?
लावलं.
मी डायरेक्ट बोलते राविश दादा म्हणून. तर ठीक आहे राविश मेहर दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मीनाक्षीताई नाही दादा सोलापूर. ओके. ए ती बटणं चालू नाही, ती बंद आहेत, ती सर्व बंद करून टाक. तुमच्या व्हिडिओ खूप सुंदर आहेत. हो दादा, सपोर्ट पण करा. आपलं शेतकरी आहोत आपण, काही ना काही प्रयत्न करतो व्हिडिओ वगैरे अपलोड करायला. आता म्हणजे आजपासून म्हणजे आपलं शेण पाणी वगैरे ते जास्त दाखवलंय वगैरे, तर नक्की सपोर्ट करा. पुणेकर काका, काका येणार आहेत लवकरात लवकर सांगलीत माझ्या मुलीला भेटायला. तर हो पुणेकर काका मला मुलगी मानतात आणि ते येणार आहेत, तर स्वागत आहे, नक्कीच या. राजू दादा, सुजाताताई तुम्ही, अजय दादा, शिल्पाताई नक्की या, ग्रुपनीच या, मस्त एन्जॉय करू. मनोहर दादा हाय, ज्ञानेश्वर दादा हाय. पूजा ताई कुठून आहेस दीदी? मी सांगलीमधून बोलते, तू कुठून बोलतेस पूजा ताई? उमेश दादा तुम्ही कधी पंढरपूरला आलात तर कॉल करा. नक्कीच उमेश दादा, आम्ही वर्षातून एकदा येतो पंढरपूरला, एक फेरी असते वर्षातून एकदा. रवीश दादा कुठे लागलं कोणाला? श्रवण दादा ओमकार, ओके ओमकार नाव आहे ना तुमचं? बोल सिस्टर, बोला बोल सिस्टर. तर झालं की नाही श्रवण दादा जेवण वगैरे? नवनाथ दादा व्हिडिओ छान बनवतात, thank you. तर सपोर्ट पण करा, लाईक करा, कमेंट करा. जे लाईव्हला आता आहेत तर जाता जाता नक्की सबस्क्राईब करा. पुणेकर काका माझ्याकडे लाईट गेली आहे बहुतेक, माझा लाईव्ह उशिरा होईल.
मम्मा बाबांना फोन करायचं.
ठीक आहे, येऊ आम्ही पप्पांच्याकडे जा, माझा लाईव्ह चालू आहे जा. अगं
बाबांना फोन कर.
आत काकीकडे आहे मोबाईल, जा.
कर नाही कर
अगं ओ जा,
कर कर नाही कर कर तू कर तू कर कर.
अगं लाईव्ह चालू आहे बापू, मध्येच नाही फोन करता येत. जाते पप्पा बोलवतात, पप्पा लावून देतात. बाबा यायला लागलेत की रे.
नाही.
मग थांब जरा पाच मिनिटं, मोजून पाच मिनिटं मी बॅक जाणार आहे पाच मिनिटांनी. पूजाताई हाय दिदू, हाय पूजाताई नमस्कार. राजू दादा काय यज आदिवासी, ओके तुम्ही आदिवासी आहात का?
तुम्ही या.
ठीक आहे राजू दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालं की नाही राजू दादा? श्रवण ओमकार दादा बोला सिस्टर, बोला बोला, मेसेज करा. झालं की जेवण? मागाशी पण विचारलं मी ओमकार दादा तुम्हाला.
लावतो फोन.
सृष्टी, हां मी सृष्टी बोलले ना, सृष्टी बोल बोल, घेतले मागाशी नाव तुझं सृष्टी म्हणून, छान नाव आहे अशी पण मी बोलली. सोनालताई नमस्कार, गुड नाईट. ओके धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, गुड नाईट तुम्हाला पण, घ्या काळजी. राजू दादा hi, hello hi, day house काय बाय. ओके ठीक आहे, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. उमेश दादा पाऊस आहे का तिकडे ताई?
दे मम्मा बाबांना फोन कर.
तर नाही, दोन दिवस थोडासा पडला, त्याच्यानंतर आज दोन दिवस नाही पाऊस.
आ, कर.
लोकाराम हॅलो जी हाय. विलास दादा मी सांगलीला येतो नेहमीच कांदा मार्केटला. हो का, सांगलीला येता का कांदा मार्केटला का? आम्ही इस्लामपूरमध्ये राहतो दादा, उरुण इस्लामपूर. मीनाक्षी ताई झाले का ताई काय जेवण का? आमचं झालं जेवण बनवून, जेवायचं आहे. तुमचं झालं का मीनाक्षी ताई? लोकराम दादा कहाँ से हो? सांगली उरुण इस्लामपूर. आप कहाँ से हो? जा पप्पा हे आले, बाबा आले, जा ते बघ तिथे.
पैसे दे.
सोनाली सोनालताई नमस्कार. नमस्कार सोनालताई, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. पुणेकर काका, राजू दादा, मीनाक्षीताई नमस्कार. नमस्कार, गुड नाईट ताई. ओके धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. राजू दादा ताई कानातलं छान केले दाजींनी, धन्यवाद. काय धन्यवाद दाजी. हां हां दाजींचं गिफ्ट आहे ना ते. पूजाताई दी जेवली का? तर नाही, जेवण बनवून झालं, जेवायचं थोड्या वेळाने. स्वातीताई हाय ताई, तुम्ही खूप छान दिसता, तर thank you ताई. आपले व्हिडिओ पण छान असतात, नक्की सपोर्ट करा. ए अँड एस ट्रिमबॅक का trim back trim back good night. Okay good night Omkar दादा, गुड नाईट. Okay bye. यानंतर लाईव्ह आपली असते दिवसातून दोन तीन चार वेळा तरी असते, नक्की या. श्रवण दादा हां ओके ओमकार दादा. आरुषीताई हाय, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये.
ए एन एस नाव सांगा तुमचं काय आहे ताई? खूप छान. हा व्हिडिओ आपला खूप छान असतात, नक्की सपोर्ट करा सर्वांनीच. उमेश दादा, ताई काय भाजी बनवली आहेस आज तू? तर आज जेवण फ्लावरची भाजी, चपाती भात. आरुषीताई हाय, या सर्वांनी जेवायला. पुणेकर काका, लाईट आली, नऊ पाचला लाईट चालू, लाईव्ह चालू करतो. हा नक्कीच करा पुणेकर काका. मला पण आज उशीर झाला लाईव्हला, नाहीतर माझी पण लाईव्ह लवकर असते, पण आज उशीर झाला. घ्या घ्या, आम्ही पण येऊ लाईव्हला. जेवण झालं का ताई? तर हो, नाही बनवून झालं, जेवायचं आहे. तुमचं झालं का? नाव सांगाल का? म्हणजे नावाने डायरेक्ट मी बोलेन. प्रशांत दादा, very nice sister. Okay, thank you, धन्यवाद प्रशांत दादा. झालं की नाही जेवण? राजू दादा, मी इस्लामपूरकर. मीनाक्षी ताई, सग सगळ्यांचे जेवण झाले का? तर मीनाक्षी ताई सर्वांना विचारतात. रणजित दादा हाय. राजू दादा ठीक आहे. स्वातीताई good night. Okay, good night. आ अंकुश दादा हाय. ईश्वर दादा हाय. विकास दादा हाय. सुजाताताई नमस्कार, आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं की नाही जेवण? नमस्कार सुजाताताई, स्वागत आहे. नाव काय तुमचं? काय मी आग आरगचा आरग म्हणजे मिस्टेक झाले काय? राजू दादा, सुजाताताई नमस्कार. सु सुजाताताई, मीनाक्षीताई नमस्कार. राजूदादा नमस्कार. पुणेकर काका नमस्कार. सर्वांना नमस्कार करतायत. मुंजाजी काळे, तुम्ही गाण्याची व्हिडिओ भारी बनवता राव. हो का? Thank you दादा, नक्की सपोर्ट करा, कमेंट करा. राजू दादा लेट पण थेट. ओके. सुजाताताई आपल्या लेट असतात पण थेट येतात त्या. राजू दादा, सुजाताताई नमस्कार करतायत. राहुल दादा हाय. ओमकार दादा हाय. सचिन दादा हाय. हो सुजाताई लेट येतात पण थेट येतात. तुमची लाईव्ह कधी आहे सुजाताताई?
प्रशांत दादा, ताई तुम्हाला काही वाईट कमेंट्स पडतात, त्याचं वाईट वाटून घेऊ नका. तुमचे लाईव्ह असणं छान वाटतं, मी पण सिंगर आहे. तर मला त्या कमेंट दिसत नाही, त्यामुळे मी एकदम बिंदास बोलते तुमच्यासोबत. त्यामुळे मला काही फरक पडत नाही, कोणी येऊ द्या, किती घाण करू द्या. तुम्हाला दिसले असेल कमेंट, मला अजिबात दिसल्यात नाही. मला दिसल्या असतात तर माझा चेहरा तुम्ही बघितला असतात. त्यामुळे मी निवांत आहे, त्यामध्ये त्यांना घाण करायचे करू द्या. मुंजाजी दादा, आम्ही परभणीकर आहोत. ओके ओके. राहुल दादा thank you. कशाबद्दल? इम्रान दादा हाय. राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. तर मी उत्तर दिलं आहे, ज्यांना घाण करायचे त्यांनी बिंदास करू शकता आणि त्यांना आपण काय ब्लॉक करतोच, त्यात काही वाद नाही. सुजाता ताई साडेनऊ वाजता. हो का, तुम्ही पण साडेनऊ वाजता घेणार आहात? हां ठीक आहे ठीक आहे. पुणे काका पण नऊ वाजता घेणार आहेत. आणि आपले आज अजय दादा, शिल्पाताईंची पण बहुतेक साडेनऊलाच आहे.
मम्मी मोबाईल दे, मोबाईल दे.
काय नाही बोलतात बाबा का? आता बोलले ना आल्यावर जायचं आहे, राहू दे.
दे उद्या जाणार
इम्रान दादा मी अकोला. Okay okay.
उद्या.
राजू दादा बाय ताई, शंभर टक्के. Okay okay bye. लगेच चालत बाय बोलल्यानंतर जात नाही, आम्हाला माहिती आहे. महेश दादा हाय. कुठून बोलता नक्की सांगा. सुजाता ताई आज उशीर झाला आहे आवरायला का? का मला मला उशीर झाला आज लाईव्हला. बाबू. अनिकेत दादा बाय. ओके. ओमकार दादा बाय. राजू दादा आहे. ओके ठीक आहे. चला तर घ्या सर्वांनी काळजी. मस्त झाली लाईव्ह, सर्वांशी बोलून बरं वाटलं. तर आपली असते लाईव्ह सकाळी, तर या सर्वांनी लाईव्हला. गुड नाईट सर्वांना.